ऐकताची तिघी माता प्राण तत्वता न राखती.
पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरुचे. कथानुसंधान हनुमंतरायाला विनंती करू लागलेले, हे हनुमंता, ताबडतोब जाऊन औषधी आणल्या पाहिजे, लक्ष्मणाचा प्राण वाचवला पाहिजे. आणि हे जर कार्य या ठिकाणी नाही केलं तर काय होईल? प्रभू रामचंद्र प्राण सांडतील. नव्हे नव्हे प्रभू रामचंद्रासोबत भरत, शत्रुघ्न, तिघी माता हेही प्राण सांडतील. एवढा अनर्थ घडेल, म्हणून कृपा करून हनुमंतराया औषधी आणाव्या, अशा प्रकारची विनंती राजा सुग्रीव या ठिकाणी करत आहे.
आकांत होईल अविद्येची आकांत सकळ लोकासी, आकांत देवदानवासी सकळ सृष्टीसी आकांत.
हा प्रभू रामचंद्र निमाल्यानंतर काय होणार आहे? या सर्व अयोध्या नगरीच्या ठिकाणी आकांत होईल, देव दानव सुरवरांच्या ठिकाणी, त्रि जगताच्या ठिकाणी आकांत होईल. एवढा अनर्थ जर चुकवायचा असेल तर कृपा करून औषधी आणाव्या, राजा सुग्रीव या ठिकाणी बोलत आहे.
बांधवडी सोडील कोण वदिल कोण रावण, देव कार्य न साधे पूर्ण एवढे विघ्न मांडेल.
एवढे विघ्न मांडेल. खरोखरच या देव जे असणारे आहेत या रावणाच्या बंदीखान्यामध्ये आहेत. देवांची बांधवडी कोण सोडवणार आहे? कारण प्रभू रामचंद्राचा अवतारच कशासाठी आहे? धर्माचं पालन, अधर्माचं या ठिकाणी खरोखरच निर्मूलन करणं आणि साधू संतांचं परिपालन करणं, याच्यासाठी भगवान परमात्मा अवतरित होत असतो. आणि अशा पद्धतीने जर हे कार्य झालं तर सृष्टीच्या ठिकाणी जिकडं तिकडं आकांत, अनर्थ, अशा प्रकारे सुग्रीव या ठिकाणी बोलतात.
या लागी गा कपिनंदन वीर सुर सर्वज्ञ, औषधी आणून लक्ष्मणा जीवदान होईदात.
जीवदान होई दाता, हे कपिनंदना, खरोखरच या ठिकाणी काय करा, ताबडतोब जाऊन तुम्ही औषधी आणा, लक्ष्मणाचे प्राण दाते व्हा, कृपा करा. तुम्ही कसे आहात? निधडे वीर आहात, शूरवीर आहात. अशा प्रकारे स्वतः विनंती राजा सुग्रीव या ठिकाणी हनुमंताला करू लागले.
इतके बोलता अंगद वीरा सकळ वानरांचा भार, ऐकून या श्रीरामचंद्रा काय उत्तर बोलत.
खरोखरच या ठिकाणी
भातृ भिक्षेची आदाना लागी शरण जाण तुझालो.
खरोखर हे कपिनंदना, अरे एवढं जर कार्य केलं तर मी तुझा शरणागत होईल, शरण या ठिकाणी तुला आल्याशिवाय मी राहणार नाही. अशा प्रकारे स्वतः हनुमंतरायाला विनंती करू लागले.
लक्ष्मणाचे जीवदान तुझ भिक्षा मागो आलो जाण, सर्वता पराड मुकन होणे बंधू जीवदान मज देई.
बंधू जीवदान मज देई. प्रभू रामचंद्र सुद्धा या ठिकाणी खरोखर हनुमंतरायाला लक्ष्मणाच्या प्राणाचं जीवदान या ठिकाणी मागू लागलेले. हे हनुमंता, जर एवढं कार्य केला तर तुझा खरोखरच मी या ठिकाणी उतराय झाल्याशिवाय राहणार नाही. स्वतः प्रभू रामचंद्र ही बोलू लागले.
एकला एक अनाथ लक्ष्मी विन झालो येत, आम्हा जीवदाता कपिनाथ तू वासनात करावे.
हा आम्हा जीवदाता कपिनाथ तुम्हा सम करावे. खरोखर एका लक्ष्मणा लक्ष्मणाशिवाय मी
जय पूर्ण जाण ही भाक माझी.
जाण ही भाक माझी. खरोखर हे कपिनंदना, जर माझा लक्ष्मण वाचला तर आम्ही चार बंधू जे आहोत आणि पाचवा कोण हनुमंता तू या ठिकाणी झाल्याशिवाय. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र बोलतात.
पाच मिळता एक ठाई रणयुधा पाडकाई, रावणाचे भय नाही गाई ठाई निमेल.
आपण जर पाच मिळून जर या ठिकाणी खरोखर रावणाचा सामना केला, रावणासोबत युद्ध केलं तर खरोखर रावणाचा निपांत केल्याशिवाय राहणार नाही. आणि खरोखर अशा प्रकारचं सामर्थ्य आपल्यामध्ये येईल, रावणाचं भय वाटणार नाही. स्वतः प्रभू रामचंद्र बोलतात.
हे चिनवल सांगू काय पाच एक झाले हो पाय, साधू सखे महत्कार्य सहज अन्याय सांगेन.
सहज अन्वये सांगेन, जर पाच या ठिकाणी एकत्र आले तर निश्चितच कोणतंही अशक्य असणार कार्य शक्य झाल्याशिवाय राहणार नाही.
वीरे पाच भूताचा गोळा, पाच इंद्रियाचा पाळा, एक हेळा भस्म होय.
एक वेळा भस्म होय. खरोखरच होता पाचाचा एक मेळा. पंच तत्व जर एकत्र आले तर काय एक या ठिकाणी साध्य होणार नाही. अरे म्हटलं हे जे असणारे आपल्यामध्ये पंच कर्मेंद्रिय आहेत, पंच ज्ञानेंद्रिय आहेत, सर्व या ठिकाणी जगत हे जे पूर्ण सृष्टी जी बनलेली आहे, आप, तेज, वायू आणि आकाश या पंचतत्वापासूनच बनलेली आहे. आणि हे पंचतत्वच या ठिकाणी सर्वांना भस्मीभूत करण्यासाठी कारणीभूत ठरू शकतात. स्वतः या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगू लागले.
हे पाचा विषयाची स्थिती एक
विषय त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. आणि खरोखरच या पंच विषयाचं सुद्धा एकत्रितपणे केल्यानंतर खरं जे असणारा अनेक प्रकारचा विकार तो नाहीसा झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून ग्रंथकर्ते सांगतात.
इस्तता विचारती जाणते साम्य येती पंचप्राण, चळण चांडून आपणा नीचे जाण सोय होती.
सोय जाणं निश्चळ जाणं सोय होती. अरे म्हटलं देहाच्या ठिकाणी सुद्धा हे पंचप्राण त्या ठिकाणी आहेत. व्यान अपान उदान समान जे असणारे हे प्राण जे आहेत खरोखरच या प्राणांचं जर योग्य योग्य असतं प्राणायाम द्वारे जर आपण शरीर संतुलित केलं तर निश्चितच या ठिकाणी शरीरातून असणारे अवढव्य जी असणारी ती शक्ती जी आहे ती प्रज्वलित झाल्याशिवाय राहणार नाही आणि अशक्य ते शक्य ह्या जगताच्या ठिकाणी कार्य झाल्याशिवाय राहणार नाही. स्वतः या ठिकाणी सांगतात.
एके आवरिल्या चौघाचा होय पाचाची एक मूस.
असणारी एक आपण मुष्टी या ठिकाणी करत असतो, पाच बोटाची एक मुष्टी केल्यानंतर शक्ती या ठिकाणी प्रदीप्त होत असते. तशा पद्धतीनं या अंतःकरण चतुष्टयमध्ये जे असणारे मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार यांना ना एक रूपामध्ये आणल्यानंतर मग जे असणारे कार्य जे आहे ते कार्य सहज रीतीने झाल्याशिवाय राहणार नाही. स्वतः या ठिकाणी सांगतात.
पाचाची या एकात्मता कळी काळाचे हनुलात. कायचा काळ नियंता ब्रह्मसायुजता हाता चढे.
हा ब्रह्मसाईजता हाताचडे जे पंच पाच जर या ठिकाणी एकत्रित आले तर निश्चितच काळ जो असणारा आहे संपूर्ण जगाला गिळणारा काळ, त्या काळावर हे सुद्धा या ठिकाणी लाता हाणो. कारण एकत्र एक एक संघ अवस्थेमध्ये एवढी शक्ती असते. स्वतः या ठिकाणी ग्रंथ करते सांगतात.
जिनोनी जीव शिव पदवी स्वरूप स्वये अनुभवी. पूर्ण ब्रह्मत्व ठसावे जीवी एके एके भावी पदायचे.
एक एक भावी पद म्हणजे जिनोनी जीव शिव पदवी, जीव आणि शिव देहामध्ये आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी खरोखरच अनुसंधान झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून ग्रंथकर्ते सांगतात.
या लागी का कपिनंदना शीघ्र करोनिया प्रयाण. वाचवी बंधू लक्ष्मणा बहु प्रार्थना काय बोलू.
म्हणून हनुमंता कृपा करून तुम्ही शीघ्र रातोरात या ठिकाणी जावं, दिव्य औषधी आणाव्या, माझ्या बंधूचा प्राण वाचवावा, अशा प्रकारे हनुमंतरायाला विनंती करू लागले.
ऐसे श्रीरामाचे उत्तर तैसे उत्पत्ती समग्र. ऐकून आला दे कपिंद्र काय उत्तर बोलत.
प्रभू रामचंद्राचं हे या ठिकाणी बोल सर्वांनी ऐकलेलं आहे, हनुमंतरायाने ऐकलं, बाकीची वानरं आता आपल्या प्रभू रामचंद्राने आज्ञा दिलेली आहे, निश्चितच आता पर्वतांना निश्चितच आता औषधी आणल्या पाहिजे असा विचार त्या ठिकाणी हनुमंतरायाने म्हणाले.
समुद्र ओलांडून असं का जेणे पालती केली लंका. भेदरा लाविला दसमुखा जो हनुमान दे का सरसावला.
अहो म्हटले ज्याने या ठिकाणी खरोखर चारशे कोस जो असणारा समुद्र आहे ओलांडून जाऊन लंकेमध्ये जाऊन लंकेचं दहन केलं आणि खरोखरच आता हे असणार महत्वाचं कार्य करण्यासाठी हनुमंतराय पुढे सरसावलेले आहेत म्हणून सांगतात.
हनुमान चाटोपता जीवी सूर मित्रा देवी पुष्पवरटी केली अवघी निज वैभवी कपिंद्रा.
हनुमंतराय आता दिव्य औषधी आणण्यासाठी पुढे सरसावलेले आहेत. स्वर्गाच्या ठिकाणी देव देवता जे असताना हनुमंतरायावर पुष्पवृष्टी करू लागले म्हणून सांगतात.
सत्वर जावोनी कपिपती औषधी आणील नीती सौमित्र उठविल मारुती उदय गभस्ती नयता
सर्वांना विश्वास बसलेला आहे, हनुमंतराय ताबडतोब जातील, दिव्य औषधी आणतील.
स्थापिल.
हा लक्ष्मणाचा प्राण एकदा वाचला, लक्ष्मण या ठिकाणी विकळ अवस्थेमधून उठला. निश्चितच प्रभू रामचंद्र या रावणाचा वध करतील, बिभीषणाला लंकेच्या ठिकाणी सिंहासनावर बसवतील, अशा प्रकारे ग्रंथ करते सांगू लागले.
फिटेल सकळाची साकडी सुटेल देवाची बांधवडी अणोनिया अमर कोडी स्वर्गी गुढी उभारती.
सर्वांची साखळी या ठिकाणी फिटेल, देव जे बंदीखान्यामध्ये आहे त्यांची बांधवडी या ठिकाणी तुटेल. एवढं कार्य लक्ष्मण उठल्यानंतर होणार आहे म्हणून सांगतात.
ऐसा सरसावला वानर करुणी राम नामे भुभुकार काय बोलिला उत्तरा श्री रघुवीर परिसत.
अशा पद्धतीनं ज्या वेळेस प्रभू रामचंद्राने हनुमंतरायाला अशा अनमोल जे असणारे या ठिकाणी वचन दिलेलं आहे, हनुमंतराय पुढे सरसावलेले आहेत. मोठ्याने राम नामाचा जय जयकार भुभुकार केला. पुढे काय सांगतात?
लोटांगणा श्रीरामचरणा करुण अनुवादला जाना सावध ऐके रघुनंदना विज्ञापन आहे माझी.
लोटांगण.
का दूतास्ता क्षणार्धता आणीन.
स्वामी, तुम्हाला एवढी चिंता लागण्याचं काय कारण आहे? माझ्यासारखा दूत असताना तुम्ही खरोखर चिंताग्रस्त अवस्थेमध्ये पडू नका. मी ताबडतोब जातो, दिव्य औषधी आणतो. अशा प्रकारे हनुमंतराय प्रभू रामचंद्रांना बोलू लागले.
ऐके नरवीर पंचना धनी विकळ करची म्हणा तुझे नामे दीन जना अंग म्हणा जाना धैर्याची.
हा प्रभू रामचंद्रा, तुम्ही असं विकळ ह्या म्हणजे राहू नका. देहाचं जे असणारे जे आहे तादात्म्य ते सोडू नका. कारण का तुमच्या नामामुळं ज्याच्याकडे शक्ती नाही, जे हीन दीन आहेत त्यांना अंगवण तुमच्या नामामुळे येत असती आणि तुम्ही असं विकळ अवस्थेमध्ये, क्षीण अवस्थेमध्ये राहू नका. हनुमंतराय, हे प्रभू रामचंद्रा, तुमच्या नामामुळेच या ठिकाणी यश कीर्ती आहे, तुमच्या नामामुळे धृती कीर्ती आहे, तुमच्या नामामुळेच वैराग्य आहे, विरक्ती आहे. सर्व जग जे चालतं ना प्रभू रामचंद्रा, हे तुमच्या नामामुळे आहे आणि म्हणून या ठिकाणी चिंता करू नका. हनुमंतराय बोलू लागले.
नामी नाही जन्म मरण नामी नाही निज पतन नामी सदा चिद्गणा पूर्णा नाम चिद्गण रघुराया.
रामचित गण रघुराया, या राम नामामुळे खरोखर जन्म मरण अवस्था सुद्धा या ठिकाणी राहणार नाही. आणि खरोखर जन्म मरणाचा जो असणारा फेरा, पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम, हे जो असणारा फेरा आहे निश्चित या राम नामामुळे या ठिकाणी सुटणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सांगतात.
अत्यंत जडमुड पाषाण नामी उदरले संपूर्ण ते ते बापुढे मरण कोणा श्री लक्ष्मण चिंता जया.
राम नामामुळे खरोखर अत्यंत बापुडे जड जे असणारे आहेत, अज्ञानी जीव आहेत, त्यांचाही उद्धार कशामुळे झालेला आहे? रामनामामुळे झालेला आहे. एवढं रामनामाचं महत्व.
नामे निर्मुक्त भवबंधनी चूडामणी नरवीरा.
हा जगताच्या ठिकाणी खरोखर जाव अमृत असेल, परंतु नामामृतामुळं जो असणारा हा भवसागराचा जो असणारा भवसागर आहे, ह्या भवसागर तरून जाण्याचं सामर्थ्य रामनामामुळे येणार आहे. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी खरोखरच रामनामाचं महत्व ग्रंथकर्ते नाथ महाराज सांगतात.
कायचे ब्रह्मशास्त्राचे बळ कायचे बापुढे काळ मृत्यूचे मारक सबळा नाम केवळ रघुनाथा.
हा राम केवळ रघुनाथा. या सृष्टीच्या ठिकाणी खरोखरच अहो कुणाची सत्ता चालणार आहे? सर्व जीवावर काळाची सत्ता चालते, पण काळावरही ज्याची सत्ता चालते ना ते राम नाम आहे. आणि म्हणून या ठिकाणी खरोखरच शास्त्र असेल, अनेक प्रकारचे ग्रंथ असतील किंवा या ठिकाणी साक्षात ब्रह्म सर्व खरोखरच या ठिकाणी प्रभू रामचंद्रा तुम्ही आज्ञा दिलेली आहे आणि सेवकांना ज्यावेळेस स्वामींना आज्ञा दिली हे कार्य करणं आहे, या तीन तीन लोकांच्या ठिकाणी कितीही दुर्धरातली दुर्धरी औषधी असू द्या, कितीही संकट येऊ द्या, त्या दिव्य औषधी या ठिकाणी घेऊन येईल. अशा प्रकारे हनुमंतराय बोलू लागले.
चिंता न करी रघुनाथा चिंता दुःख नेदी सर्वत चिंतेचे बाण हृदय घेता दुःख अवस्था अनिवार.
हा म्हणजे रघुनाथा चिंता करायचं काय कारण नाही, चिंतेनं काय होणार आहे? अहो म्हटले खरोखर चिंता जर या ठिकाणी रामचंद्रा तुम्ही चिंता करू नका.
चिंता संचरल्या शरीरी सुख नेदी तिळभरी लाता चिंतेची लहरी सुरासुरी कांपी दे.
अहो म्हटले ही चिंता जर एकदा मनुष्याला लागली ना, खरोखरच या ठिकाणी अहो तीळभर सुद्धा मनुष्याला बसू देत नाही. कारण का त्याच अवस्थेमध्ये त्याच चिंतनामध्ये खरोखरच या ठिकाणी चिंतना चिंतेमुळं मनुष्य हा होरपळला जातो. आणि खरोखरच जर या ठिकाणी ह्या चिंतेपासून जर दूर व्हायचं असेल तर आपल्याला आश्रय घेतला पाहिजे. आश्रय कशाचा घ्यायचा? नामाचा आश्रय घ्यायचा. अशा प्रकारे या ठिकाणी सांगतात.
सुख
पदार्थ समोर आणून ठेवू द्या, ते त्याला गोड वाटणार नाही. तर चिंता माणसाला बसूच देत नाही. चिंतेमुळे या ठिकाणी खरोखरच आपलं परक या ठिकाणी खरोखर त्याच्यामध्ये मनच लागत नाही. अहो पुत्रामध्ये या ठिकाणी सोयरेमध्ये सगळे सोयरेमध्ये कुणामध्येही या ठिकाणी मन लागत नाही. एवढी चिंता या ठिकाणी अत्यंत वाईट आहे. म्हणून ग्रंथकर्ते सांगतात.
सुख नेदी धन संपत्ती सुख नेदी सकळ संपत्ती सुख नेदी यस कीर्ती चिंता चिती परवेशता.
मनाच्या ठिकाणी जर चिंता लागली तर सुख नेदी, खरोखरच सुख कशामध्ये या ठिकाणी धनसंपत्ती असू द्या, कितीही धनसंपत्ती असली तर त्या धनसंपत्ती वाटल्याशिवाय राहणार नाही. चिंतेमुळे या ठिकाणी समाधान मान समाधान नावाची जी गोष्ट आहे ते मनुष्याला प्राप्त होत नाही म्हणून ग्रंथकर्ते सांगतात.
चिंतेने नोहे लोक चिंतेने प्राप्त नोहे स्वर्गीक. चिंतेने न बाधे योग सूत्र चिंतादायक देख भला नोहे.
अहो म्हटले एकदा जर चिंता मनुष्याला लागली तर खरोखरच एखादं कार्य करत असताना त्या कार्यामध्ये असफलता आल्याशिवाय राहणार नाही. योग करायचा म्हटला तर योग करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी काय मन एकदम स्थिर झालं पाहिजे. अष्टांग योगाचा मार्ग या ठिकाणी धारण केला पाहिजे. एखादा ग्रंथ वाचन करायचं आहे, ग्रंथाचं वाचन करत असताना सुद्धा मन त्या ठिकाणी स्थिर पाहिजे, एकाग्र झालं पाहिजे. आणि चिंता जर या ठिकाणी लागली तर कोणत्या जगताच जे असणार चरण चालन करणारे प्रभू रामचंद्र आहेत, नटनाट्य करणारे प्रभू रामचंद्र आहेत. आणि खरोखर चिंता प्रभू रामचंद्राला लागेल का? नाही, परंतु मनुष्य नाट्य विडंबन यासाठी या ठिकाणी अवस्थेमध्ये आहेत म्हणून सांगतात.
परमानंदाचे वन समग्र चिंतेने जाळे चौफेर. चिंतेने परमार्थाचे घरा निरंतर उदासे.
चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उदासे. अहो म्हटले चिंता लागली, चिंतेमुळे काहीच या ठिकाणी साध्य होणार नाही. परमार्थ करायला गेलो तिथे सुद्धा भगवंताच्या चरणाशी मन या ठिकाणी स्थिर राहणार नाही. हा भजन करायचं म्हटलं तरी आपली जी असणारी संपूर्ण शरीराची तादात्म्यवृत्ती भगवंताच्या नामावर भगवंत नाही म्हणून सांगतात.
परमात्मा श्रीरामचंद्र चिंतेने केला ते किंकर. इतराचा कायसा विचारा चिंता दुस्तर श्रीरामा.
अहो म्हटले संपूर्ण जगा जगत चालक जो असणारा भगवान प्रभू रामचंद्र आहे. हे जे असणार अनंत ब्रह्मांड जे आहे ही सर्व सृष्टी प्रभू रामचंद्रामुळे या ठिकाणी निर्माण झालेली आहे. संपूर्ण सृष्टीचे मालक कोण आहे? प्रभू रामचंद्र आहेत. आणि खरोखरच प्रभू रामचंद्राला चिंता लागली, चिंता प्रभू रामचंद्राला लागली. अहो म्हटले साक्षात परब्रह्म असणारे प्रभू रामचंद्राला चिंता लागलेली आहे. इतरांची काय गती, इतर सामान्याची काय गती होणार, काय सांगतात?
ते चिंतेचा समूळ दाहो करीते तुझे नाम
राम नामाचं चिंतन केलं, ईश्वराच्या भगवंताच्या नामाचं चिंतन केलं तर चिंता नाहीसी होती. एवढं नामामध्ये या ठिकाणी महत्व आहे म्हणून ग्रंथकर्ते सांगतात.
ते समूळ चिंता पाहे सो स्वरूपी सावध होई, स्वमित्राची भय नाही प्रतिज्ञा पाही हे माझी.
खरोखरच या ठिकाणी हा म्हटले बघा, हनुमंतराय स्वतः प्रभू रामचंद्राचे भक्त आहेत, परंतु स्वामीची अवस्था
सत्वर आणून औषधी संभार, क्षणे उठाविना स्वमित्रा प्रतिज्ञा साचार हे माझी.
आता ताबडतोब त्या ठिकाणी जाईल, औषध संभार घेऊन येईल, लक्ष्मणाला उठील, हे माझी प्रतिज्ञा आहे. हनुमंतराय बोलू लागले.
आयसे बोलोनी गोळांगुण त्राटिले भूमीची लांगुळ, पुढील कथा ती रसाळ श्रोते सकळ परिसर.
अशा पद्धतीने हनुमंतरायाने खरोखरच या अध्यायाच्या ठिकाणी आता औषध आणण्यासाठी तयार झालेले आहेत. प्रभू रामचंद्राचं सुद्धा या ठिकाणी भक्तांनाच या ठिकाणी देवाचं समाधान केलेलं आहे. आणि आता पुढे पुढल्या अध्यायाच्या ठिकाणची असणारी गोड कथा, हनुमंतरायाचं उड्डाण होणार आहे, औषधी आणण्यासाठी हनुमंतराय निघणार आहेत. म्हणून पुढच्या अध्यायाची कथा सर्वांनी श्रवण करावी. नाथ महाराज सांगतात,
एका जनार्दनाचे ताणे भुकाळू परी मागून येणे, या लागी मज कारणे मुख्य घास देणे जननी.
हा खरोखरच एका जनार्दनाचे ताने, खरोखरच या ठिकाणी ना जनार्दन स्वामीचा जो असणारा जो शिष्य या ठिकाणी आहे, मुखीचा घास काढून या ठिकाणी असणारा हा रामायणाचा जो ग्रंथ या ठिकाणी लिहिण्यासाठी दिलेला आहे. आणि खरोखरच असणार हे अमृतापेक्षाही गोड असणारी ही रामायणाची कथा आहे. आणि या कथेमुळे खरोखरच जीवाचं समाधान होणार आहे. ग्रंथकर्ते सांगतात,
जे गोड लागे माऊलीची तोंडीची काढी ते वेगेसी, ओपी बाळकाच्या मुखासी निज मानसी स्नेहाळ.
अहो म्हटले गुरु माणसावर या ठिकाणी किती कृपा करत असतात, गुरु शिष्याचं भलंच करत असतात. आणि खरोखरच या ठिकाणी गुरुविषयी आपला आदर असला पाहिजे. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानी आत्मदर्शन. आणि म्हणून या ठिकाणी माझ्या गुरुनं काय केलं, खरोखरच मुखीचा जो असणारा गोड जो घास जो आहे तो या ठिकाणी माझ्या मुखामध्ये दिलेला आहे. आणि खरोखरच तो घास देणारे माझे गुरु आहेत, स्नेहाळ आहेत, प्रेमळ आहेत. ग्रंथकर्ते सांगतात,
एका जनार्दना चरण श्रोती द्यावे अवधान, हनुमान जाऊन आपण औषधीस आगमन करील.
हा जनार्दन स्वामीला शरण जाऊन या ठिकाणी ग्रंथकर्ते सांगतात, श्रोत्याने या ठिकाणी अवधान द्यावं. दुसऱ्या अध्यायाची कथा या ठिकाणी समाप्त होत आहे. आता तिसऱ्या अध्यायाच्या ठिकाणी हनुमंतराय द्रोणागिरी पर्वताकडे या ठिकाणी औषधी आणण्यासाठी जाणार आहेत. दिव्य असणारी पुढे असणारी कथा आहे, सर्वांनी या ठिकाणी श्रवण करावं. ग्रंथ करते नाथ महाराज या ठिकाणी सांगतात.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.